सन मराठीवरील लोकप्रिय मालिका सावली होईन सुखाची यातील रुद्र आणि गौरीची जोडी अतिशय सुंदर आहे. पाहूया गौरीबद्दलची खास माहिती. गौरीचं खरं नाव आहे Seema Kulkarni. सीमा तुळजापूरची. ती सध्या तीस वर्षाची आहे. सीमाचा वाढदिवस एकोणतीस सप्टेंबरला असतो. आर पी कॉलेज धाराशिवमधून तिने आपले शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतरचे शिक्षण तिने टिळक महाराष्ट्र विद्यापीठातून पूर्ण केलं. सीमाने मास मीडियाचा अभ्यास केलेला आहे. आज तिने गौरी म्हणून प्रेक्षकांच्या मनावर आपली छाप सोडली तरी तिचा अभिनय क्षेत्रातील प्रवास हा अतिशय अवघड असा होता. लहानपणापासूनच अभिनय आवडत होता, परंतु या क्षेत्राबद्दल फारसे काहीच माहिती नव्हते. घरातूनही तिला त्याबद्दल काहीच पाठिंबा नव्हता. त्यानंतर तिने कॉलेज झाल्यानंतर जेव्हा पहिल्यांदा चित्रपटात काम करण्याचा प्रयत्न केला त्यात तिची फसवणूकही झाली. चित्रपट नव्हताच, पण चित्रपटाच्या नावाखाली तिच्याकडून पैसेही उकळले. पण या सर्वातून एक चांगली गोष्ट घडली ती म्हणजे तिची आवड व मेहनत लक्षात घेऊन तिच्या आईवडिलांचा पाठिंबा तिला मिळाला. त्यामुळेच अभिनय क्षेत्रात तिचा प्रवास सुरू होण्यास खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. सीमाचा अभिनय क्षेत्राचा प्रवास सुरू झाला तो शिनमा येडा या चित्रपटातून. त्यानंतर तिने वेबसिरीज, छोट्या मोठ्या नाटकात काम केले. लोकप्रिय हिंदी मालिका तारक मेहता का उल्टा चष्मा यातही ती झळकली. सोनी मराठीवरील मालिकेत मंजुळा म्हणून ती झळकली. पण तिला खरी ओळख मिळाली ती मी पुन्हा येईल या वेब सिरीजने. आणीबाणी, बाई, मेकअप असे चित्रपट तिच्या नावावर आहे. मराठीतच नाही तर हिंदीतही तिने काम केलंय. सध्या ती सन मराठीवरील सावली होईन सुखाची मध्ये गौरी म्हणून झळकत आहे. तिला गौरीच्या भूमिकेने घराघरात लोकप्रिय केले. तुम्हाला सावली होईन सुखाची यामधील रुद्रची गौरी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट नक्की करा. धन्यवाद.